काय लिहून द्यायचं तुम्हाला? कशामुळं लिहून द्यायचं? काय म्हणून लिहून द्यायचं? सरळ सरळ म्हणतात, आमची माणसं गेलते काल तिनं आणायला, तर म्हणतात की लिहून द्या. काय लिहून द्यायचं ह्यांना? की बाबा आम्ही यांच्या पुरीला कोणता म्हणून त्रास दिलाय, कोणता त्रास दिलाय म्हणून लिहून द्यावा? आणि काय लिहून द्यावं? लिहून फिहून काय भेटणार नाही. पाठवायचं असेल पाठवा, नाहीतर राहू द्या. लेकराला बरं वाटाना माझ्या, म्हणून मी ये बाबा जाऊ द्या एवढं विनंती करतोय की ये बाई ये बाई परत ये, हात जोडू जोडून विनंती केलोय मी, तरी पण तुम्ही तसंच तसंच तसंच. आणि काय लिहून देणार आहे? सरळ म्हणतात तुम्ही लोक जे म्हण ज्या लोकांनी काल बोललं ना जास्त, ज्यानं मध्ये मध्ये चमचा हलवला की लिहून द्या, हे द्या, ते द्या, तुमच्या पुरीला काय खड्डा खांदायला लावायलोय का तुमच्या पुरीला फासावरती लटकवायला लागलोय म्हणून तुम्ही मला लिहून मागताय? लिहून द्या आणि हे द्या आणि ते द्या. हा, तुम्ही मला लिहून द्या, तुम्हीच लिहून द्या आम्हाला, एवढ्याशा एवढ्याशा लेकराला सोडून परत नाही नेणार म्हणून. कामाचा आता काही जण विचारत होते दीपक कॅन्डला कॅन्ड ये कामाला. आता मला काही जण विचारत होत्यात कामाचं कसं करतो, लेकराला कुठं सोडतो दादा? लेकराला कुठंच नाही सोडत, लेकराला संगच घेऊन जात असतोय मी. रोहन आणि आर्यनला फक्त ठेवून जातोय शाळेमध्ये. हे पण आता पण निघालोय, पाण्याचं कॅन्ड वगैरे दीपककडं दिलं, त्याला म्हटलं कॅन्ड घे आणि डबा रोहननं नेलाय. आज रविवार शाळेचा सुट्टी असल्यामुळं ते पण संघ आहेत. आणि काय म्हण म्हणतात की कामामुळं लक्ष दिलं नाही लेकरावरती, त्यामुळं आजारी पडलं असेल. तसं काय नाही आहे, मी सतत म्हणत असतो, मी काम करत करत मग पाठ लागली पळत जातोय, तिला बघतोय, पाणी वगैरे पाजतोय, तिला भूक लागली का बघतोय, पार्ले वगैरे काही पण नेलेलं असते संगत तिला देतोय खायला, ती खात बसती, इचू काट्यात गेली काय, काय हाय काय नाही सगळं बघत असतोय मी पळून जाऊन. पण आजार कसं आहे आता, वातावरणच तसं आहे ना, मग त्यामध्ये आजारी पडत्यात. सरळ सरळ आता मी म्हटलं की जाऊ दे बाबा, आपली चूक होती नव्हती, केलं मान्य, जाऊ मी चुकलो म्हटलं, द्या तिला पाठवून. काल आमचे दाजी आणखीन एक दोन गेलते तिला आणायला, तर ते म्हण तिचे आई वडील म्हणतात सरळ सरळ की आम्हाला लिहून द्या. लिहून काय द्यावं ह्यांना? काय म्हणून लिहून देणार मी की बाबा यांच्या पुरीला मी काय मारहाण करतोय का दारू पिऊन उड्या मारत फिरतोय? तसं काहीच नाही. आणि मग मी कशामुळं काय लिहून देऊन पाठवणार? लिहून दिल्याशिवाय नाही पाठवणार म्हणे. हा, काय काय लिहून काय लिहून द्यायचं ह्यांना सांगा तुम्हाला मी काय लिहून देणार?
उगं कसं आहे माहीत आहे का, माणसाची सेम त्यांना काय वाटायला लागले माझं कोण नाही काय नाही, एवढं जास्त कोण इंटरेस्ट नाही ना घेत आणि जास्त हे नाही ना करत मी. पिकअप आलाय, निघालेत कामावरती. आता मला पण कामावरती जायचंय. मला व्हिडिओ बनवायला टाईम नाही भेटला आज, कारण त्रिशा मला रातभर सत्वत होती. म्हणजे तिला खोकला आला, खोकली ती की झोप जागी व्हायची, झोप जागी झाली की ती रडायला लागायची. ती रडल्यामुळं मला रात्री काही झोप भेटली नाही चांगल्या प्रकारे. जरा लवकरच उठून मग रा लवकर काही झोप भेटलीच नाही. मग मी पाट पाट चारपर्यंत जागा होतो. चारच्या नंतर मी झोपलो आणि थोडीशी झोप भेटली आणि त्यामध्ये लगेचच आणखीन तर दिवस निघाला. मग त्यामुळं जरा चिडचिड होऊन जाते की झोप नाही पूर्ण झाली की. मग त्यामुळं कसं झालं की आम्हाला उरकायला जरा उशीर झाला, त्यामुळं व्हिडिओ बनवता नाही आला. आता जा बनवला कसा बसा एवढाच की बाबा ते म्हणतात काल गेलेल्या लोकांना आमच्या की आम्हाला लिहून द्या मग आम्ही पाठवतो. मग यांना आपण काय लिहून द्यायचं मला सांगा की बाबा दारू नाही काय नाही मारहाण नाही, छोट्या मोठ्या गोष्टीवरनं झाले. म्हणजे या लोकांच्याच मनात आहे की बाबा वाटोळा करायचं, तिला नाही पाठवायची. याच्यावरनं एवढंच एवढंच समजते की बाबा हे लोक मुद्दाम करतात, ह्यांना पाठवायची नाही म्हणून उगं काय तर नाटकं लावलेत की लिहून द्या आणि हे द्या आणि ते द्या. उगा उगा नाटकं आहेत उगं की बाबा याच्याकडं कोण नाही आहे ना लिहून देणार, पण हे त्यांना माहीत आहे म्हणून त्यांना उगं नाटकं लावलेत. राहू द्या त्यांच्या पोरीला त्यांच्याकडंच. आलाय पिकअप, पिकअपमध्ये निघालोय आम्ही. आता जातो कामाला. काय तर कसं तर दिवस काढायचे आता, दिला विचार सोडून सगळा. असो बापडीच काय करायचंय. हे बघा आमचं पिकअप लयन सासरे ताई बाई का लेकराला सोडलंय पिकअप मध्ये. मला काय झालंय, राडा झालाय थोडासा काल. आमच्या शेळीनं, म्हणजे माझ्याकडे एक शेळीची हाय बारकी पाट होती बघा, ती मोठी झालेली, तिनं खाल्ल्या चार पाच भाकऱ्या. मग त्यामुळं जरा तिच्यावरती लक्ष देण्यासाठी तिला पण संगच घेऊन जातो. आमची वहिनी ते आहेत पिकअपकडं निघालेत हळूहळू सगळेच. मग लेकरांना डबा दिला, मी बोलत बोलत तसाच गेलो. शेळीला संगच घेऊन जातो आज, म्हणजे तिच्यावरती पण लक्ष देता येईल. लेकरं पण आहेतच म्हणा संग, रोहन हाय आर्यन हाय, त्यामुळं आपलं शेळीला संग नेलेलंच बरं. घरी कोण नाही, ती असती एक माझ्या भावाची पोरगी, पण तिचं पण लेकरू लहान असल्यामुळं ती पण काय एवढं लक्ष देत नाही, त्यामुळं शेळीला सोडून नेतो संग.
आमचे वडील आहेत, परंतु कसं आहे माहीत आहे का की त्यांना एवढं नाही सुचत. हां, तिला एकदम चुकीनं पाणी वगैरे पाजतील शेळीनं. असं काही खाल्लं का तर पाणी वगैरे पाजायचं नसतंय ना. हे बघा कुठे गेले शेळी आपली, तिला घेऊन चाललोय आता. चल, मला सरळ सरळ म्हणतात की बाबा लिहून द्या, काय करायचंय तुम्हाला करू, जे होईल ते होईल. लिहून देत नाही ना काय देत नाही. डबल हेलपाटा झाला माझा. तेव्हा मोबाईलमध्ये बोलत बोलत तुम्हाला तुमच्याशी बोलत बोलत मी असाच निघून गेलो. शेळीला घेऊनच जातो. पिकअप हलवायलेत बहुतेक, ओरडत असतील माझ्या नावानं. हं? चला या व्हिडिओला मी इथंच थांबवतो. लिहून फिरून देत नाही, काहीच करत नाही.